मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्या कमेंट बॉक्समधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामधून मी तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच कायदेशीर प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून घ्यावयाची असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे पुढील प्रश्नोत्तरे सिरीजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. पहिला प्रश्न आहे की कॅव्हेट दाखल केल्यानंतर विरुद्ध पार्टीला स्टे मिळत नाही हे खरे आहे का? बघा, स्टे मिळणे किंवा न मिळणे हा त्या केसमधील विभक्त असा भाग आहे आणि कॅव्हेट दाखल करणे हा प्रोसिजरचा भाग आहे. प्रश्नाचे उत्तर घेण्यासाठी कॅव्हेट एखादा पक्षकार कधी आणि कशासाठी दाखल करतो हे देखील लक्षात घेणे आवश्यक आहे. कॅव्हेट एखादा पक्षकार त्यावेळेस दाखल करतो ज्यावेळेस त्या पक्षकाराच्या बाजूने खालील कोर्टाने एखादा न्यायनिर्णय दिलेला असतो. साधारणपणे कॅव्हेट ॲपेलेट कोर्टात म्हणजे त्या न्यायनिर्णयावर ज्या कोर्टामध्ये अपील, रिव्हिजन किंवा रिव्ह्यू दाखल होईल त्या कोर्टामध्ये दाखल केला जातो. मग हे कॅव्हेट का दाखल केले जाते? तर कॅव्हेट दाखल करण्याचा हेतू असा असतो की ज्या व्यक्तीच्या विरुद्ध खालील कोर्टाचा न्यायनिर्णय गेलेला असतो ती व्यक्ती निश्चितच वरिष्ठ कोर्टामध्ये जाऊन झालेल्या न्यायनिर्णयाच्या अंमलबजावणीसाठी स्टे घेण्यासाठी अपील आणि तत्सम स्वरूपाचे स्थगिती अर्ज दाखल करत असतो आणि खालील कोर्टाच्या न्यायनिर्णयाच्या अंमलबजावणीसाठी एकतर्फा स्टे घेत असतो आणि असा एकतर्फा स्टे कोर्टाने मंजूर करू नये यासाठी कॅव्हेट दाखल केलेले असते. म्हणजेच कॅव्हेट दाखल केलेल्या कॅव्हेटरला नोटीस काढून त्याचे म्हणणे ऐकून घेतल्याशिवाय असा एकतर्फा स्टे कोर्ट देत नाही आणि यासाठी कॅव्हेट दाखल करणे आवश्यक असते. परंतु एक खूप मोठा गैरसमज सध्या समाजामध्ये आहे की कॅव्हेट दाखल केलेले असेल तर कोर्टामधून खालील कोर्टाच्या न्यायनिर्णयाच्या अंमलबजावणीला स्टे मिळतच नाही. तर हा चुकीचा गैरसमज आहे. कॅव्हेट दाखल असेल तरीही स्टे मिळून जातो, परंतु कॅव्हेट दाखल असताना कॅव्हेट दाखल करणाऱ्या पार्टीचे म्हणणे घेतल्याशिवाय किंवा ऐकल्याशिवाय एकतर्फा स्टे दिला जात नाही, ही खरी कायदेशीर परिस्थिती आहे. पुढचा प्रश्न आहे की कोर्टाने एकदा एखाद्या दाव्यामध्ये स्टे दिला तर तो स्टे कधीच संपत नाही का? साधारणपणे कोर्टातर्फे जो मनाई हुकूम दिला जातो त्यास इंजंक्शन असे म्हणतात, परंतु अनेक जण या इंजंक्शनला स्टे म्हणतात. स्टेचे तसे तर अनेक प्रकार असतात, त्यापैकी मनाईच्या तीन प्रकारांबाबत चॅनेलवर अगोदरच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. मनाईच्या प्रकारांबाबत जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. या तीन प्रकारांमध्ये प्रथम येतो तो म्हणजे अंतरिम मनाई, दुसरा असतो तात्पुरती मनाई आणि तिसरी म्हणजे कायमस्वरूपीची मनाई. अंतरिम मनाई म्हणजे ज्यावेळेस वादी एखादा दावा दाखल करतो आणि त्यामध्ये तात्पुरती मनाई मागतो त्यावेळेस प्रतिवादी त्या दाव्याचे तारखेस कोर्टासमोर हजर व्हायला वेळ लागणार असल्याने प्रतिवादी त्या दाव्यामध्ये हजर होईपर्यंत अंतरिम मनाई दिली जाते. म्हणजेच या अंतरिम मनाईची वैधता म्हणजेच व्हॅलिडिटी प्रतिवादी कोर्टासमोर हजर होईपर्यंतची असते. दुसरा प्रकार म्हणजे तूर्ता तूर्त मनाई किंवा आपण जिला तात्पुरती मनाई असे देखील म्हणतो. ही मनाई वादी कोर्टासमोर यासाठी मागत असतो की दाव्याचा गुणावगुणांवर न्यायनिर्णय साठी किती कालावधी लागेल हे कोणालाच माहिती नसते. मग त्या दाव्याचा अंतिम न्यायनिर्णय होईपर्यंत वादी कोर्टास प्रतिवादीने अमुक एखादे कृत्य करू नये यासाठी मनाई मागत असतो आणि या मनाईस आपण तूर्तातूर्त किंवा तात्पुरती मनाई असे म्हणतो आणि या मनाईची व्हॅलिडिटी दाव्याचा अंतिम न्यायनिर्णय होईपर्यंत असते. परंतु ज्या पार्टीविरुद्ध असा तात्पुरता मनाईचा आदेश कोर्टाने पारित केलेला असेल त्या पार्टीने वरिष्ठ न्यायालयामध्ये जाऊन असा तात्पुरत्या मनाईचा आदेश रद्द करून आणला तर मात्र त्या आदेशाची व्हॅलिडिटी म्हणजेच वैधता संपून जाईल. आणि तिसरा प्रकार म्हणजे कायमस्वरूपीची मनाई म्हणजेच परमनंट किंवा परपेच्युअल इंजंक्शन, की जी मनाई दाव्याच्या अंतिम न्यायनिर्णयाच्या वेळेस दिली जाते. म्हणजेच या मनाईची व्हॅलिडिटी अनंत काळापर्यंत असते. परंतु जर विरुद्ध पक्षकाराने वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील करून या मनाई स्टे घेतला तर ही मनाई खंडित देखील होऊ शकते. म्हणजेच तीनही प्रकारच्या स्टेसाठी आपण तीन वेगवेगळ्या वैधता पाहू शकतो. पुढचा प्रश्न आहे की एक गुंठा जमिनीचे बक्षीसपत्र करता येते का? बघा, जमीन कितीही असू द्या, जी व्यक्ती त्या जमिनी संदर्भाने बक्षीसपत्र करून देणार आहे त्या व्यक्तीस त्या जमिनीचे बक्षीसपत्र करण्याइतपत हक्क व अधिकार असले पाहिजेत. त्याचप्रमाणे ज्या जमिनीबाबत बक्षीसपत्र करावयाचे असेल ती जमीन बक्षीसपत्र करून देणाऱ्या व्यक्तीची स्वतःच्या कष्टाची म्हणजे स्वकष्टार्जित असली पाहिजे. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा की सध्या गुंठेवारी कायद्यामुळे शेतजमिनीबाबत असे तुकड्यांमध्ये व्यवहार होत नाहीत, त्यामुळे बक्षीसपत्रामध्ये दिली जाणारी जमीन शेतजमीन नसावी या बाबतीत खात्री करून घ्या. आणि या सांगितलेल्या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसत असाल तर निश्चितच एक गुंठा जमिनीचे देखील बक्षीसपत्र करता येते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.